Audio Jungle.
स्थानिक पालकमंत्र्याच्या बाबतीत गोंदिया जिल्हा नेहमीच दुर्दैवी ठरला आहे. गोंदिया जिल्हा निर्मितीनंतर राजकुमार बडोले वगळता आतापर्यंत इतर जिल्ह्यातील नेतेच पालकमंत्री म्हणून लाभले. दोन हजार एकोणीसमध्ये झालेल्या निवडणुकीनंतर पाच वर्षात गोंदिया जिल्ह्याला पाच पालकमंत्री मिळाले. हे पाचही पालकमंत्री बाहेरच्या जिल्ह्यातील होते. या पालकमंत्र्यांनी फक्त पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी, एक मे अशा महत्त्वाच्या सणाला झेंडावंदनकरिता गोंदिया जिल्ह्यात हजेरी लावली. मात्र दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्रात महायुतीची सत्ता आल्यानंतर गोंदिया जिल्ह्यात चारही आमदार हे महायुतीचे निवडून आले. अशातच एक तरी मंत्रिपद जिल्ह्याला लाभेल अशी गोंदिया जिल्हावासियांना अपेक्षा होती. मात्र एकही मंत्रिपद गोंदिया जिल्ह्याला देण्यात आला नाही. त्यामुळे पुन्हा एकदा बाहेरचा पालकमंत्री मिळणार असल्याचे अधोरेखित झाले आहे. त्यामुळे सामान्य नागरिकांचे कामे होणार तरी कसे असा सवाल उपस्थित करत नागरिकांनी स्थानिक पालकमंत्री न मिळाल्याने रोष व्यक्त केला आहे.
आता नुकतीच निवडणूक झालेली आहे. या निवडणुकीला धरून या क्षेत्रामध्ये विकासाचा जे प्रश्न आहे ते विकासा प्रश्नाच्या माध्यमातून या गोंदिया भंडारा जिल्ह्यात कमीत कमी जवळचा आपल्याला पालकमंत्री हवा आहे अशी सर्व लोकांची मागणी आहे. आणि जे इथले जवळचे लोक आहेत ते बाहेरच्या पालकमंत्री असताना तिथं आपले समस्या जाऊ शकत नाही. त्या कारणाने सर्वांची मागणी किंवा माझी स्वतःची माझी अशी आहे, या जिल्ह्याला या चार आमदारापैकी एकतरी पालकमंत्री हवा.
मेहनत करून महायुतीचे आपल्या गोंदिया जिल्ह्याचे चारही आमदार आम्ही निवडून दिला. पण जेव्हा हे आता नागपूरला अधिवेशन सुरू आहे, त्याच्यामध्ये गोंदिया जिल्ह्यातून एक चारपैकी एकही आमदाराला आपल्या जिल्ह्याचा पालकमंत्री न दिल्यामुळे बाहेरचा जर पालकमंत्री मिळाला तर आम्हाला कोणतंही काम करायला खूप अडचण होईल. करिता आमची अशी मागणी होती की चारपैकी कोणाला तरी गोंदिया जिल्ह्यातून पालकमंत्रीपद द्यायला पाहिजे होतं.